नमस्कार मित्रांनो, आजकाल प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपली स्वतःची गाडी असावी, आपला स्वतःचं घर असावं आणि हे स्वप्न पूर्ण करताना यांची पुरती दमछाक होऊन जाते. सुरुवातीला आपण आर्थिक नियोजन करत नाही, त्यामुळे वयाच्या 40-45व्या वर्षी हे स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि यावेळेस आपलं लग्न, मुलं, दवाखाना या सर्व गोष्टीमधून आपण हे घराचं आणि गाडीचं स्वप्नही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याकरता आपण अडकतोय कर्जाच्या बोजामध्ये. भरमसाठ कर्ज काढून आपण हे स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि या 40-45 वयामध्ये कर्ज काढून घर गाडी घेतल्यानंतर हे कर्ज फेडण्याकरता आपलं संपूर्ण आयुष्य निघून जातं. म्हणजे रिटायरमेंटपर्यंत आपल्याला हे कर्ज फेडत राहावं लागतं आणि हा तोच कालावधी असतो ज्यामध्ये सर्वात जास्त घरखर्च लागतो. म्हणजे मुलांचं शिक्षण असतं, आईवडिलांचा दवाखाना असतो, या सर्व गोष्टींचा खर्चही भागवून आपल्याला कर्जाचे हप्तेसुद्धा भरावे लागतात. आपल्या इतर स्वप्नांशी तडजोड करून, काटकसर करून आपण हे बँकेचे हप्ते भरत असतो आणि जोपर्यंत हे बँकेचे हप्ते पूर्णपणे फिटत नाही तोपर्यंत हे घरसुद्धा आपलं होत नाही. हे घर बँकेच्या नावावरतीच राहतं, ती गाडी बँकेच्या नावावरतीच राहते. चुकून कधी बँकेचे 2-3 EMI थकले तर बँकेकडून होणारी हॅरेसमेंट ती अजून वेगळीच. मित्रांनो, तर मग आता हे कर्ज न काढता आपण हे स्वप्न पूर्ण करू शकतो का? याच्याकरता काही पर्याय आहे का? तर हो मित्रांनो, याच्यामध्ये पर्याय आहे आणि तोच पर्याय आपण या व्हिडिओमध्ये आता चर्चा करणार आहोत. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आपण 40-45च्या वयामध्ये कर्ज काढतो, त्यानंतर त्या कर्जाचा 15 ते 20 हजार रुपयाचा EMI आपण तडजोड करून, काटकसर करून 15-20 वर्ष भरत राहतो. त्याऐवजी मित्रांनो, आपण हेच स्वप्न पूर्ण करण्याकरता लवकरच आर्थिक नियोजन केलं तर आपल्याला या वयामध्ये 1 रुपयाचं कर्ज न घेता आपण आपलं हे स्वप्न पूर्ण करू शकतो. ते कसं मित्रांनो, तर समजा एक उदाहरण घेऊया की आपण वयाच्या 25व्या वर्षी नोकरीला लागलो तर या 25व्या वर्षी आपल्याला आपल्या पगारामधून 10,000 रुपयाची बचत करायची आहे. पुढे जाऊन 15-20 हजार रुपयाचा EMI भरण्यापेक्षा आपण आत्ता 10,000 रुपयाची बचत करायला सुरुवात करायची आहे आणि हे बचत केलेले 10,000 रुपये आपल्याला गुंतवायचे आहेत ते म्युच्युअल फंडमध्ये. म्युच्युअल फंड असं माध्यम आहे की ज्या ठिकाणी आपल्याला गुंतवणुकीवरती सर्वात जास्त रिटर्न्स मिळतात. हे मार्केटशी संबंधित असल्यामुळे याबाबत काही गैरसमज आहेत, परंतु म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्या अगोदर आपण आपल्या फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ल्यानेच स्कीम वगैरे सिलेक्ट करा, नाहीतर यामध्ये आपलं नुकसान होण्याचा धोका असतोच. आता हे बचत केलेले 10,000 रुपये आपल्याला कुठे गुंतवायचे, म्युच्युअल फंडच्या कोणत्या स्कीममध्ये गुंतवायचे, तर आपण गुंतवणूक करणार आहे ती लॉंग टर्ममध्ये, म्हणजे 10 ते 15 वर्षाकरता. म्हणजे 25व्या वर्षी सुरू केलेली गुंतवणूक आपण वयाच्या 35 ते 40 वर्षापर्यंत ही गुंतवणूक करत राहणार आहोत. तर मित्रांनो, लॉंग टर्ममध्ये म्हटलं तर आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये इक्विटी फंड्स सर्वात बेटर राहतात. आता ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक आपल्याला काटकसरीने करायची आहे. ज्या पद्धतीने आपण बँकेचे EMI भरणार आहोत त्याच पद्धतीने आपल्याला तो EMI समजूनच ही गुंतवणूक करायची आहे. आणि हे केल्यानंतर काय होईल मित्रांनो, की ही 10,000 रुपयाची बचत आपली पुढच्या 10 वर्षाकरता आपण जर इक्विटी फंडमध्ये गुंतवली आणि अंदाजे आपण 15% CAGR return जर एक्सपेक्ट केला ना मित्रांनो, तरी आपले 12 लाख रुपयाची गुंतवणूक झालेली असेल 10 वर्षामध्ये. वयाच्या 35व्या वर्षी आपली 12 लाख रुपयाची गुंतवणूक झालेली असेल आणि आपल्याला 15% CAGRनुसार आपल्याला एकूण रक्कम मिळेल ती 27,87,000 रुपयाच्या पेक्षा जास्त. 27,87,000 रुपयापेक्षा जास्त रक्कम आपल्या हातामध्ये वयाच्या 35व्या वर्षी असेल. मित्रांनो, आता एवढी रक्कम आपल्या हातामध्ये असेल तर आपण आपलं घराचं स्वप्न सहज पूर्ण करू शकतो. यापुढे जाऊन मित्रांनो, जर आपण याच स्कीममध्ये अजून पुढे 5 वर्षे थांबलो, म्हणजे 25व्या वर्षी सुरुवात करून वयाच्या 40व्या वर्षी पर्यंत ही गुंतवणूक करत राहिलो तर वयाच्या 40व्या वर्षी आपल्या हातामध्ये 67,70,000 रुपये एवढी रक्कम असेल. म्हणजे 15 वर्षात 10,000 रुपयांनी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केल्यानंतर आपली गुंतवणूक असेल 18 लाख रुपये आणि आपल्याला मिळणाऱ्या परताव्यासहित कंपाऊंडिंग रिटर्न्स मिळाल्यानंतर ही रक्कम आपली होईल 67,70,000पेक्षा जास्त. आता मित्रांनो, जवळजवळ 67 लाख रुपये आपल्या हातामध्ये जर 40व्या वर्षी असेल तर आपण आपलं घराचं, गाडीचं स्वप्न सहज पूर्ण करू शकतो. आपल्या मनासारखं घर घेऊ शकतो, मनासारखी गाडी घेऊ शकतो आणि तेही एकही रुपया कर्ज न काढता. आणि या वयाच्या नंतर आपल्याला सुरू होणारा खर्च, 40व्या वर्षाच्या नंतर जो खर्च सुरू होतो मुलांच्या शिक्षणाचा, आजारपणाचा, हे खर्चाकरता आपण पुढचं नियोजन करू शकतो. आपल्या रिटायरमेंटचं प्लॅनिंगही इथून पुढे करू शकतो. कारण या वयामध्ये कर्ज काढलं तर आपल्या रिटायरमेंटचं प्लॅनिंग करता येत नाही, मुलांच्या शिक्षणामध्ये अडचणी येतात. त्यापेक्षा 25व्या वर्षी सुरुवात करून 40व्या वर्षापर्यंत आपण कर्ज न काढता घर आणि गाडी घेऊ शकतो आणि त्यानंतर आपण आपल्या रिटायरमेंट लाईफ करता प्लॅनिंग करू शकतो, मुलांच्या शिक्षणाला हवं तेवढा खर्च करू शकतो. मित्रांनो, ही गोष्ट अशक्य नाही आहे. 10,000 रुपये वाचवणं 40 वर्षाच्या नंतर उतार वयामध्ये हॅरेसमेंट करून 15-20 हजार रुपयाचा EMI भरण्यापेक्षा सुरुवातीलाच हे स्वप्न मनामध्ये ठेवून जर आपण आपला गोल अचीव करण्याकरता प्रयत्न केले, आपल्या ध्येयावरती ठाम राहिलो तर आपल्याला ही गोष्ट सहज शक्य होत. आपण वयाच्या 40व्या वर्षामध्ये 1 रुपयाचं कर्ज न घेता सुद्धा घर, गाडी मनासारखं खरेदी करू शकतो. आणि यामध्ये आपल्याला गरज आहे ती आपल्या फायनान्शियल प्लॅनिंगची, आर्थिक नियोजनाची. हे आर्थिक नियोजन करून आपण आपल्या गोलवर जर ठाम राहिलो तर आपण हे आपला गोल सहज अचीव करू शकतो, आपलं स्वप्न जे आहे ते सहज साध्य करू शकतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.